गेल्या महिन्यातल्या नऊ तारखेला पुण्याच्या वेगवेगळ्या भागात ए टी एसने छापे टाकले होते. त्या छाप्यात ए टी एसला कोंढव्यात एका बिल्डिंगच्या फ्लॅटमध्ये ए के फोर्टी सेवन चालवण्याचं प्रशिक्षण देणारी मॅगझिन, घरात बॉम्ब कसा बनवायचा, त्यात साहित्य कोणतं वापरायचं ही माहिती असलेली कागदपत्र, अल कायदा या भारतात बंदी असलेल्या दहशतवादी संघटनेची अधिकृत प्रक्षोभक भाषणे, लॅपटॉप आणि इत्यादी साहित्य मिळालं होतं. आणि ते साहित्य होतं मूळ सोलापूरचा असणाऱ्या पस्तीस वर्षीय I T engineer Zuber हंगेरगेकरचं. ए टी एसने त्याला सत्तावीस तारखेला पुणे स्टेशनहून ताब्यात घेऊन कोर्टात हजर केलं आणि चार नोव्हेंबरपर्यंत त्याच्या कोठडीची मागणी केली होती. पण त्याच जुबेर हंगेरगेकरचं नाव आता दिल्ली ब्लास्टच्या निमित्ताने पुन्हा समोर आले. त्यामुळे आता हरियाणा, उत्तर प्रदेश आणि काश्मीरनंतर दिल्ली ब्लास्टच्या सोलापूर कनेक्शनबद्दल चर्चा होते. नेमकं हे प्रकरण काय? जुबेर हंगेरगेकरचा दिल्ली ब्लास्टमध्ये काय संबंध? जुबेर सध्या कुठं आहे आणि त्याला मागच्या महिन्यात ए टी एसने का ताब्यात घेतलं होतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. सोलापूर शहरात जन्मलेला जुबेर लहानपणापासूनच हुशार होता. त्याचं पूर्ण शिक्षण सोलापूरमध्येच झालं होतं. तो सोलापूरच्या एका नामांकित कॉलेजचा टॉपर राहिलेला विद्यार्थी होता. सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण झाल्यानंतर जुबेरला पुण्याच्या कल्याणीनगरच्या एका I T कंपनीत पंचवीस लाखांच्या पॅकेजवर नोकरी मिळाली होती. त्यामुळे तो सोलापूरहून पुण्यात शिफ्ट झाला. दरम्यान त्याचं लग्न झालं होतं आणि त्यांना दोन लहान मुलं सुद्धा होती. जुबेरच्या शेजारच्याच बिल्डिंगमध्ये त्याचा भाऊ आणि इतर नातेवाईक राहायचे आणि तेही सॉफ्टवेअर इंजिनियर होते. चांगली नोकरी असल्याने परिसरात जुबेरला आदराने पाहिलं जात होतं. अशातच काम करत असताना जुबेर धार्मिक कट्टरतेकडे वळायला लागला, प्रक्षोभक भाषणं ऐकायला लागला आणि दोन हजार एकोणीसला तो al Qaeda in Indian subcontinent या भारतात बॅन असलेल्या संघटनेशी ऑनलाईन पद्धतीने जोडला गेला. तो व्ही पी एन वापरून भारतात बंद असलेल्या वेबसाईटवरून जिहादबद्दल उकसवणाऱ्या भाषणांचे पी डी एफ आणि व्हिडिओज डाउनलोड करू लागला. त्याच्या मनात जिहादबद्दलचे विचार वाढू लागले. भारतात इस्लाम धोक्यात आहे, भारतात मुस्लिमांवर अन्याय होतोय, आपल्याला त्यांना न्याय द्यायचा आहे, आपल्याला जिहाद, हिंसा करावी लागणार आहे, असे विचार त्याच्या मनात भरवले गेले. नंतर त्याने A K forty seven rifle कशी वापरावी, सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यापासून घरी बॉम्ब कसा बनवावा ह्याबद्दलची माहिती घेतली आणि तो त्याच्या नोकरीतून वेळ काढून आजूबाजूच्या तरुणांना प्रक्षोभक भाषणं द्यायला लागला. त्या तरुणांना जिहादसाठी प्रवृत्त करायला लागला. तो सोलापूरसह राज्याच्या विविध ठिकाणी जाऊन मदरशांमध्ये जिहादबद्दलचं मार्गदर्शन करणारी शिबिरं घेऊ लागला. नेमकी हीच माहिती ए टी एसला गुप्त सूत्रांच्या माध्यमातून मिळाली.
मुंब्र्यानंतर जिहादचा प्रचार झपाट्याने पुण्याच्या कोंढव्यात होत असल्याने एटीएसने नऊ ऑक्टोबरला कोंढव्यात वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकले. त्यातलाच एक छापा जुबेरच्या फ्लॅटवरही टाकण्यात आला. तपासात एटीएसला जुबेरच्या घरातून ओसामा बिन लादेनची उर्दू भाषेत ट्रान्सलेट केलेली भाषणे, अल कायदाची इतर प्रक्षोभक भाषणे, ए के फोर्टी सेवन चालवण्याचं प्रशिक्षण देणारी मॅगझिन, एक लॅपटॉप, बॉम्ब बनवण्याची प्रक्रिया सांगणारी माहिती इत्यादी साहित्य मिळालं. ही कारवाई झाली तेव्हा जुबेर कामानिमित्त चेन्नईला गेला होता. त्यामुळे एटीएसने कारवाईची माहिती गुप्त ठेवली आणि सत्तावीस तारखेला चेन्नईहून येणाऱ्या ट्रेनमधून उतरताच पुणे स्टेशनहून जुबेर आणि त्याच्या मित्राला अटक केली. नंतर त्याची चौकशी करण्यात आली आणि यू ए पी ए कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला कोर्टात हजर केलं होतं. एटीएस कडून त्याची चार नोव्हेंबर पर्यंतची पोलीस कोठडी मागण्यात आली होती. सध्या जुबेर एटीएसच्याच ताब्यात असून कोर्टाने जुबेरची पोलीस कोठडी चौदा नोव्हेंबर पर्यंत वाढवल्याने जुबेर सध्या एटीएसच्या ताब्यात आहे. पण सुरुवातीला बोलल्याप्रमाणे दिल्लीत झालेल्या ब्लास्ट प्रकरणात जुबेरचा संबंध कसा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर दिल्ली ब्लास्ट नंतर देशभरात एटीएस सक्रिय झाले. हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, जम्मू आणि काश्मीर राज्यांमध्ये विविध ठिकाणी एटीएसने कारवाया केल्या आहेत. महाराष्ट्रातही हाय अलर्ट दिला असून पूर्वी दहशतवादी सापडलेल्या ठिकाणांवर दोन छापे टाकण्यात आले. त्यातला एक छापा मुंब्र्यात पडला असून तिथून एका डॉक्टरला ताब्यात घेण्यात आले. तर पुण्यातील कोंढवा परिसरातून एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले आणि ह्याच व्यक्तीचा zuber hangergekar सोबत संबंध असल्याचं एटीएसच्या सूत्रांनी सांगितले. त्यामुळेच गेल्या महिन्यात अटक झालेला जुबेर पुन्हा एटीएसच्या रडारवर आलाय. सध्या तो एटीएसच्या ताब्यात असून दिल्ली ब्लास्ट संदर्भात त्याची कसून चौकशी सुरू आहे. दरम्यान ह्या चौकशीत नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दिल्लीत झालेल्या ब्लास्टबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि मुंब्र्यानंतर आता कोंढवा दहशतवाद्यांचा गड बनतोय का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जर तुम्ही karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.